*डॉक्टर शिरीष राजे, मानसशास्त्रज्ञ यांनी सांगितलेले हे अंतिम सत्य स्वीकारायलाच हवे. 1. पुरुष म्हातारा होतो, स्त्रिया वयस्कर होतात. 2. पुरुषाने त्याच्या मुलामुलींची लग्ने पार पाडल्यानंतर, कुटुंबातील इतर सदस्यांच्या आर्थिक स्थैर्याची काळजी घेतल्यानंतर त्याचे कुटुंबातील ज्येष्ठ आणि श्रेष्ठ स्थान संपुष्टात येते. 3. नंतर त्याला कुटुंबावर एक ओझे म्हणूनच वागवले जाते. एक विक्षिप्त, कटकट्या, अप्रत्याशित म्हातारा म्हणूनच त्याच्याकडे पाहिले जाते. 4. त्याने पूर्वी मुलांच्या व पत्नीच्या संदर्भाने घेतलेल्या कठोर निर्णयाची चिरफाड या काळात करीत त्याला कोणत्या ना कोणत्या कारणासाठी दोषीच ठरवले जाते. त्याने जर खरोखर चुका केल्या असतील तर देवच त्याचे रक्षण करो. 5. वयस्कर स्त्रीकडे मात्र मुलांकडून व सुनांकडून सहानुभूतीने पाहिले जाते, कारण तिच्याकडून करून घेण्यासारख्या गोष्टी अजूनही असतात. 6. वयस्कर स्त्री योग्य वेळी म्हाताऱ्याची पार्टी सोडून मुलांच्या व सुनांच्या पार्टीत निघून जाते. 7. म्हातारा वयाने जास्त असल्यास त्याच्यानंतर मुलगा आपल्यापासून दूर जाऊ नये, आपली काळजी घ्यावी म्हणून वयस्कर स्त्री सुनेशी जमवून घेते. 8. पूर्वायुष्यामध्ये कितीही कर्तृत्व गाजवलेले असो, त्याची पुण्याई म्हाताऱ्याच्या कामी येत नाही. 9. वयस्कर स्त्री मात्र पूर्वपुण्याईचे व्यास खाऊ शकते. 10. ज्यांची वंशपरंपरा असलेली भरपूर शेती आहे की ज्याचा मुलाबाळांना मोह पडू शकतो, त्यांची अवस्था थोडी बरी असते. ज्यांनी आपल्या पश्चात मुलांच्यात भांडणे नकोत म्हणून खातेफोड केलेली असेल तर त्यांच्याही नशिबी वर सांगितल्याप्रमाणेच हाल असतात. शक्यतो खातेफोड करूच नये. 11. कोणत्याही हॉस्पिटलमध्ये जाऊन बघा, म्हातारा ॲडमिट आहे की म्हातारी हे नातेवाईकांच्या पाणावलेल्या डोळ्यांवरून लगेच कळते. म्हातारा ॲडमिट असेल तर मुलगी सोडून कोणाच्याही डोळ्यात पाणी नसते. 12. तात्पर्य, वय झाल्यावर पुरुषाने स्वतःसाठी इतरांकडून अपेक्षा न करता जगण्याचे कौशल्य शिकावे. पुरुषच जन्मभर विद्यार्थी असतो हे लक्षात ठेवावे. या जगात कोणीच कोणाचे नसते हे लक्षात घेऊन सर्वातून अलिप्त राहून स्वावलंबी, स्वाभिमानी जीवन जगावे. 13. माझा सल्ला, इतरांसाठी जगलेले आठवू नका, उगाळू तर अजिबात नका. 14. पुराणात सुद्धा कोणत्या स्त्रीने वानप्रस्थाश्रम, संन्यास स्वीकारल्याचा दाखला नाही. 15. संन्यास व वानप्रस्थाश्रम हे पुरुषांसाठीच स्मृतींनी सांगितले आहेत. याचे महत्त्व लक्षात घ्या. आपले पूर्वज दूरदृष्टीचे होते याची खात्री पटेल. डॉक्टर शिरीष राजे, मानसशास्त्रज्ञ, नाशिक.